दारव्हा तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात 24 फेब्रुवारी रोजी भव्य रोगनिदान आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये अंडवृद्धी रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. आयुष्मान भारत मोहिमेत आरोग्याशी संबंधित विविध योजनांचा समावेश करण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम आणि हत्तीरोग दूरीकरणासाठी अंडवृद्धी शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन जिल्हा आरोग्य प्रशासनामार्फत करण्यात आलं आहे. यापूर्वी जिल्ह्यात हत्तीरोग आणि अंडवृद्धी मोहीम राबवण्यात आली होती. त्यात जिल्ह्यात एकूण 280 अंडवृद्धी रुग्णांची आणि 593 हत्तीपाय रुग्णांची नोंद करण्यात आली आहे. या अंडवृद्धी रुग्णांची निशुल्क शस्त्रक्रिया होण्याच्या दृष्टिकोनातून दारव्हा, आर्णी, दिग्रस आणि नेर या तालुक्यात असणाऱ्या अंडवृद्धी रुग्णांनी शस्त्रक्रिया करून घेण्याकरिता उपजिल्हा रुग्णालय दारव्हा इथं नोंदणी करावी. रुग्णांची तपासणी आणि भरती शनिवारी 24 फेब्रुवारी सकाळी 9 ते 3 वाजेपर्यंत करण्यात येणार आहे. तसेच शस्त्रक्रियेकरिता पात्र झालेल्या रुग्णांची शस्त्रक्रिया 25 आणि 26 फेब्रुवारी या दिवशी करण्यात येणार आहे.